शुभ सकाळ. तर आज आहे बाप्पाचा चौथा दिवस आणि सकाळची सुरुवात झालेली आहे मस्त तुळशीच्या पानांपासून. तर सकाळचा असा काढा साधासा केलेला आहे की ज्यामध्ये भरपूर अशी तुळशीची पानं घातलेली आहेत आणि पाणी छान उकळून घेतलेलं आहे. आणि चहाच्या ऐवजी हे तुळशीचा काढा घेणार आहोत. काय आणलंय नाना?
साबुदाणे वडे.
ओ वाव, नानांनी आणलेले आहेत मस्त गरमागरम आज साबुदाणे वडे. असं टेम्पटिंग दिसत आहेत. आजोबांनी नाही बनवलेत, आजीने बनवलेत.
आजीने पण नाही पण आजीला बसवले.
आजीला बसवले, मामीने बनवलेत. शुभ सकाळ. तर आज आहे आपल्या गणूबाप्पाचा चौथा दिवस आणि बघा सकाळ सकाळ लाईट गेलेली आहे इथे गावाला. गावाला गणपतीच्या वेळेस किंवा मे महिन्यात लाईट जाणं हे ठरलेलंच असतं. तर लाईट गेलेली आहे नेहमीप्रमाणेच. आणि आमच्या इथे आज प्रसादाला काय बनणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्याची तिकडे पूर्वतयारी चालू आहे. तर इथे ताई गुलाबजामचे गोळे करतीये आणि इथे मिनू पाक करतीये गुलाबजामसाठी.
हो, तो आता पाक रेडी झालाय, आता मी तळायला घेणार आहे.
पाक रेडी आहे ना आता? हम्म. तर ही तयारी चालू आहे आणि जेवणाच्या ह्याच्यामध्ये आहे छोले आहेत.
छोले,
आणि काय आहे आज?
छोले पुरी आहे, मसाले भात आहे.
हम्म. वा, आज मस्त मुलांच्या आवडीचं सगळं बनवलेलं आहे आज. त्यांना छोले पुरी खायचे होत्या कधीपासून.
त्यांना छोले कधीपासून त्यांचा हे चालू होतं छोले.
हो हो, काल त्यांनी फरमाईश केली मुलांनी. हे माकडं आले आपल्याकडे. माकड आलेत. माकडांनी ना इथे परेशान करून ठेवलेलं आहे.
हो हो काढला. ई ई अबो. ए नेहू इकडे ये.
आला ना डायरेक्ट त्याला सोड.
हे किती त्यां- अरे ये.
ए, माकडा, हॅलो.
हम्म.
कपिल बाबा.
ई ए उडी मारतील हे बाजू.
ए, ते इथे बसलाय, केळी खातोय मस्त.
कुळ आहे आमच्या इथे.
तो बघा, अबे तोंडात अख्खे ओव्हरलोडच करून टाक. ए बाबा, तो बघ. ए, तो बघ, तो बघ, तो बघ.
हे
वांगी बिंगी खातात ते.
खाल्ली ना वांगी खाल्ली मग
तिथे एक पडलेला आहे. आय!
काय?
ए, माझा
ए शत्रू
तीन चार चार.
बापरे, ही कौलांची वगैरे वाट लावतील.
ना.
कौलांची तर वाटच आहे.
दा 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 टप्पा. ए, दुसऱ्या पत्र्यावर गेलाय. ला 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 ला, तोबा तोबा, सारा मूड खराब कर दिया.
ए नाही येतोय, उतरला. ए हा.
अरे मंकी आणि भाई.
इथे मुलांना आमच्या फुकटची सर्कस बघायला मिळालेली आहे. फुकटची सर्कस ना.
हा.
यांना सर्कस झाले फुकटची बघायला. आ
अरे मंकी वाटलं ना.
ए तुम्हाला ना अजून पण आलेली नाही आहे. इथे मी आता दुर्वा साफ करते. ही माकडं आलेली मध्येच. एक गावामध्ये खूपच त्यांनी धुमाकूळ घातलाय. कौलं बिवलांवर एवढ्या जोरजोरात उड्या मारतायत, केळी वगैरे खातायत, सगळं नुकसान करतायत ही माकडं.
आजोबा आजच परत यायला पाहिजे त्या. खूप सारी केळी खाल्ली, खूप सगळे खाल्ली तिथून.
हो, केळी किती खाल्ली. आणि परत कोणाच्या तरी घरचं ब बटाटी खाऊन नेली, नारळाची नारळाची करवंटी, बापरे.
किती अखंड हे संपवलं, बट नारळाचं वाटी
आणि कौलं किती हे तोडली त्याने.
घेऊन गेले. किती तोडली तोडली आहे त्यांनी.
हो, बरंच नुकसान केलंय.
आता पण असतील ते इथेच कुठे तरी.
नाही आता मला वाटतं नाही आहेत, आता गेलेत मला वाटतं ते.
आता एक दोन
आवाज येतोय पत्र्यावर, तो काय पडलं.
पूर्वी पूर्वी देव सर्वांगी सुंदर
मस्त दिसते हा, बघा, हे आतापर्यंत दोन हजार गेल्या वर्षीपर्यंतचे लावले, दोन हजार चोवीस पर्यंतचे लावले.
बारीक आहे पण. भाऊ.
एवढे दोन हजार चालू झालंय ना तेव्हापासून मस्त वाटतंय ना.
आईचा फोटो मस्त निघालाय ना.
तेव्हापासूनचे आहेत आमची.
आणि पण भाऊ पण मस्त
मस्त ना. आपण बघा इथे
इथे छोले शिजतायत आणि तिथे पुऱ्या चालू आहेत.
आता
मुलं खुश आहेत आज, कधी बनेल कधी बनेल चालू आहे त्यांचं.
वाटत नाही बेडच्या तिकडे कुठे
छोलेची भाजी,
ठीक आहे.
छोले,
छोलेची भाजी रेडी आहे ना?
जेवलास का?
हा सिंपल वाले छोले.
वा,
आणि हा सिंपल पुलाव आहे.
तर लाडू भाऊजींना सांगू का मग?
अच्छा,
पण तो सात वाजता त्याचं बंद होणार. हम्म, उद्या वगैरे बघा मग.
मस्त गरमागरम पुऱ्या बनतायत इथे. आणि पुरी हे व्हायला पाहिजे ना, तर त्याला महत्व आहे, फुगायला पाहिजे चांगले.
काय हा हा
टम्म.
हां, छान फुगतायत ना.
फुगतायत छान.
थोडं थोडं
आता तू एका प्लेट वरती ना ते पुदिना टाक, कारण
म्हणजे चला मस्त
अजून किती देऊ?
आणि ह्या धुवून पण राहतात.
छोले पुरी.
आमची कॉम्पिटिशन होणार आहे.
आणि आज कॉम्पिटिशन होणार आहे निहूची आणि दक्षची. निहूची आणि दक्षची पुऱ्या खाण्यांमध्ये कॉम्पिटिशन आहे. हा दक्ष आहे,
चार वोट.
हा दक्ष आहे. दक्ष, तू कितवीला आहेस?
सातवीला,
सातवीला. आणि निहू, तू कितवीला आहेस?
तिसरीला,
तिसरीला. तर ह्या दोघांची पुऱ्या खाण्यांमध्ये कॉम्पिटिशन होणार आहे. तुला काय वाटतं कोण जिंकेल शतू?
दक्ष.
दक्ष दादा जिंकणार आहे. कोण जिंकणार आहे? कॉम
आम्हाला जिंकण्याचा संबंध नाही, आम्हाला पुऱ्या संबंध येतो. तर
ह्यांना इकडं वेगळं आणि यांचं काहीतरी वेगळंच आहे की ह्यांना टेन्शन आलंय, ह्यांच्या ह्या दोघांच्या कॉम्पिटिशनमध्ये पुऱ्या संपून जातील, पण नाही, पुऱ्या भरपूर आहेत आपल्याकडे कॉम्पिटिशन केलं तरी.
नो टेन्शन.
तर ह्या दोघांची कॉम्पिटिशन सुरू होणार आहे. सध्या तर त्यांना तीन पुऱ्या दिलेल्या आहेत दोघांना आणि माझं लक्ष आहे.
पहिला स्टार्टिंग मध्ये तेवढे.
ठीक आहे, तर your time start now. Nihal आणि दक्षची कॉम्पिटिशन लागलेली आहे पुऱ्या खाण्यामध्ये.
साईडला बस.
हम्म
तुझी कॉम्पिटिशन नाही आहे, तू खा आरामात. त्या दोघांची कॉम्पिटिशन आहे आणि ह्या दोघांना भीती आहे की पुऱ्या संपतील ह्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये. तर काही पुऱ्या संपणार नाहीत, आपल्याकडे भरपूर पुऱ्या आहेत. कळलं कसं झालंय?
हम्म मस्त.
छोले एकदम स्वादिष्ट झाले,
मस्त. ए स्वादिष्ट कसे झालेत?
एकदम सुंदर, मस्त आहे एकदम.
मस्त, बेस्ट.
बेस्ट झालेले आहेत. मग जेवा चला पटापटा. आपल्याला टाइम मोजायचा नाही आहे, आपल्याला पुऱ्या मोजायच्या आहेत की कोण किती खातं.
मला ना टाइम पण नाही.
उगाच घास बसेल असं पटापट नाही, नाही टाइम नाही.
मामी आणि माझी जमते ना.
Slow eat slowly. आता किती पुऱ्या आणू निहू तुला?
दोन दोन दोन.
दोन. चला तीन पुऱ्या झाल्यात, दोन आणू ना? हां, ह्या दोन दोन दिल्यात हा तुला.
अरे ए अब तो हा खायचं सुरू करेल.
आणि निहू
चीटिंग आहे.
अरे मग
टाइम आपल्याला नाही आहे.
टायमिंगचं
टाइम नाही आहे.
अरे हा टाइम नाही.
मी बोलले तुला मगाशी. आणि दोन तुला. हा म्हणजे हे करायला नको चिटिंग तुम्हाला.
ते छोले चांगले
मस्त झालं.
किती पाहिजे?
एक एक
एक पुरी तुला
छोले पण पाहिजेत मला.
घ्या ना, एक पुरी तुला.
छोले घेऊन आले जरा सगळे घाल.
असं
आणि कॉम्पिटिशन ह्याचं आहे की काय ठरलेलं आहे की जो जिंकेल त्याने एकमेकांची कामं करायची, हे ह्यांचं कॉम्पिटिशन आहे.
काय झाली तर काय प्रश्नच नाही.
की निहू जर जिंकला तर तो दक्ष निहूची कामं करणार आणि दक्ष जिंकला तर
कामं करायचं नाही.
देऊ लगेच.
निहू दक्षची कामं करणार.
नाही, नंतर
हे असं यांचं कॉम्पिटिशन दोघांचं सकाळपासून ठरलेलं आहे की आम्ही असं करणार.
चालेल.
बटाटे
हा
कोटा संपला, आता भाताचं कॉम्पिटिशन चालू.
हा
चला तर आता कॉम्पिटिशन टाय झालेली आहे दोघांमध्ये पण.
देऊ ना थोडा थोडासा, त्या छोल्यांबरोबर छान लागेल.
मग ते अजून भात बाकी आहे, तर बघूया भाताच्या कॉम्पिटिशनमध्ये आता कोण जिंकतंय.
भात आण. भात जाहीर किया. भात लाया जाए.
क्या लाया जाय?
भात
भात लाया जाय.
भाजी बिजी जे आला ते द्यायचा.
चला ए, हा चला ए भात इकडे ह्याला.
लगेच डिसाईड करते.
गरम आहे, हात लावू नको, थांब जरा.
हा त्याच्यामुळे आम्ही डिसाईड करू कोण जिंकले, टाय झाले का काय झाले.
बघ, भात नाही खाणार पण एक रोटी खाणार.
बघ भात ह्याला एवढा दिलेला आहे
असं नाही, चल.
हा मग पुरी नको खाऊ, चालेल.
कॉम्पिटिशन.
भात घे, पण गरम आहे हा.
जरासं.
चला दोघांना समप्रमाणात भात
तेवढा तुला दिलं तेवढाच
तेवढाच दिला.
दिलेला आहे. तर मला वाटतं या दोघांमध्ये टाय होईल असं वाटतंय मला.
जर छोटे नाही म्हणे, हा हारणार आहे.
घे.
दक्ष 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 दक्ष
चेअरअप करतात आपल्या आपल्या जे आहेत, आपले आपले जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना ते चेअरअप करतायत. कमॉन
दक्ष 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 दक्ष
नी हा कोण आहे?
मी न्यूट्रल पार्टी.
आता इथे दोघांची पण कॉम्पिटिशन एकदम तगडी चालू आहे, कारण दोघांचं पण संपलेलं आहे सेम सेम सहा पुऱ्या आणि भात खाल्लेला आहे. आता बघूया लास्टला एकदम काय होतं, एकदम रंगात मॅच आलेली आहे आपली. दोघांचं काय तुमचं म्हणणं आहे? टाय करायची आहे,
अजून दोन पुऱ्या घ्यायच्या आहेत.
घ्यायचे आहेत
जिंकायचं म्हणून रिस्क सोड चलना पडेगा. उलटी करशील?
क्या? जोर से बात करो.
उलटी
हां हां हां,
रिस्क आहे ह्याला पण पण उचलायचं आहे, जिंकायचं असेल तर.
जिंकायचं असेल तर तुला एक पुरी घ्यायला लागेल असं तुझं म्हणणं आहे. निहाल कॉम्पिटिटरचं असं म्हणणं आहे की जिंकायचं आहे तर त्याला पोट तर फुल झालेलं आहे, पण एक पुरी त्याला घ्यावी लागणार आहे रिस्क घेऊन, असं तो म्हण म्हणतोय.
घेतोय घेतोय. पोट पूर्ण भरलाय, अर्धा भरलाय.
आ अर्ध भरले. ओके, म्हणजे तू आणखीन चार पुऱ्या खाऊ शकतो. बोल पटकन. ए याला चार पुऱ्या आणा.
हा, खाऊ शकतो. ह्याला पण आहे ना चार पुऱ्या.
त्याने मागितलेल्या नाही चार पुऱ्या, तो मग हारायला तयार असेल ना.
आणि ऐक, तर ते चार पुऱ्या संपवल्या ना तर तू बाहेर.
संप. हा, मग तो जिंकणार लू
बाहेर मग
आधी आधी आज एक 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 पुरी आणा.
हे असून. हा, एक एक पुरी लाई जाय.
जास्त नको नसेल तर ओके बोला.
मी त्यांना ते सांगितल्या.
ए नसेल तर ए ए
नको उगाच.
आता हे ह्याच्यात स्वीट
कशावर खाणार आता
एक पुरी.
मी देणार नाही.
तू?
आता एक पुरी कोणा कोणाला?
अशीच खाईन मी तर.
अशीच खाईन.
नाही नाही, मी छोले देते.
मी अशीच खाईन. नको नको.
हेच
अरे नुसती काय खाता थोडी?
दोघं पण, दोघांनी सिंगल पुरी घेतलेली आहे विदाऊट छोले.
आरामात खा हा, कारण ते गळ्यापर्यंत आलं
छोले नको आहेत त्यांना.
शताई
असेल.
कॉम्पिटिशन परत एकदम रंगात आलेली आहे. आता ह्याच इथे खोकला वगैरे यायला
नको बाबा.
आणि उलटी फिलटी काढायची नाहीये हा, मी आताच सांगते म्हणून.
लागलाय. हां, तुम्हाला
हळूहळू खा.
पोटाला पुरेल तेवढंच खायचं.
वाटतंय. हां,
जस्ट तोंडाची थोडी तरी.
आता झालेलं आहे. म्हणजे मला वाटतं ह्याची तर पुरी संपलेली, ह्याची थोडीशी बाकी आहे. काय होतं काय माहिती.
आई तो टेबल दे ना जर मशीन. बस, आणि शांतपणे बसा आता.
हे चला, काय आहे, चला टाय काय हवंय आता?
काय झालं? I want.
अरे
Well played, well played.
तर Tie झालेली आहे दोघांची पण.
खा लिया, वेल प्लेड.
दोघांनी पण सेम खाल्लेलं आहे. बघा दोघांच्या प्लेट बघू शकता, दोघांची पण टाय झालेली आहे.
Plate.
त्याच्यामुळे दोघं जण आपापली कामं स्वतः करणार, हे ह्या याच्यातून निकाल लागलेला आहे. कळलं निहू? आपापली कामं आपणच करायची आहेत, करायला लागेल.
आपापली दक्ष करतो आता निहाल करणार काम, कारण का तो करत नव्हता काम.
तो करत नव्हता, तो काय काम करत नव्हता, त्याच्यामुळे निहालला काम करावं लागेल. दक्ष थोडंफार करत होता काम,
माझं नाव डुबल, माझं नाव डुबल.
श्लोक्या तुला सपोर्ट करत होता मेन
तर दक्ष पण करेल.
तू माझं नाव डुबलच नाही.
अबे ए
तू
the power house.
काय टाकू, काय टाकू? तो आला एकदम.
जे जे आम्हाला भेटले ना फोटो ते ते आम्ही. कुठले मोदक आहेत? येल्लो येल्लो
हे आहेत आंबा फ्लेवर, म्हणजे आंब्याच्या पल्पचे.
मँगो मोदक.
हा मँगो मोदक.
पण हा पिवळा काय ह्याच्यात हळद रंग?
नाही, हळद नाही टाकले, मँगोचा पल्प टाकलाय.
मँगोचा पल्प टाकलाय त्या ह्याच्यात म्हणजे.
फ्लेवर्ड, मँगो फ्लेवर्ड उकडीचे मोदक.
अच्छा, म्हणजे उकड घेताना,
मँगो फ्लेवर म्हणजे मँगोचं पल्पच आहे त्याच्यात.
हा, म्हणजे फ्लेवर्ड ना, मँगोचा फ्लेवर केला, उकडीचे आहेत ना पण हे.
हा,
म्हणजे उकड घेताना
म्हणजे त्याचा मँगोचा पल्प त्यात टाकलेला आहे, म्हणजे फ्लेवर दिलेला नाहीये तो.
नाहीये.
फ्लेवर म्हणजे पल्प, तसंच बोला की पल्प नाही.
हा, पल्प टाकलेला आहे, मँगोचा पल्प ह्याच्यात, कशात, पिठामध्ये पण टाकलाय उकड घेताना.
हा हा, मी तेच विचारते.
हा, उकड घेताना पिठात टाकलाय म्हणून तो कलर आलाय. आणि जे सारण बनवलंय खोबऱ्याचं त्याच्यामध्ये पण मँगोचा पल्प टाकलाय.
हा, वा, म्हणजे आजचा बाप्पाला मोदक मँगो मोदक बोलायला हरकत नाही ना?
वाफ वाफवलेले, जसे उकडीचे आपण नॉर्मल मोदक करतो.
वाफवलेले मोदक, उकडीचे करतो तसे मँगो मोदक बाप्पासाठी बनलेले आहेत. हे मस्त मँगो मोदक. तर बाप्पासोबतच तुम्ही पण या या प्रसादाचा आस्वाद घ्यायला. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया, जय.
अरे त्याच्यात ते टाक तर.
मसाला उठवेन तुला.
अरे
खूप वेळ होणार आहे मग, पावर पाव येणार आहे.
सध्या पंचवीसावं वर्ष आहे आपली.
आ, हे ते जाणार आहे, निघणार आहे.
मोदक सिरीज तुम्हाला कशी
जा, तुझा मोदक खा.
हे मो- अरे हे दे ना, टाक नाही.
वाटतीये आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया. इथे आता रात्रीसाठी बटाटे वड्याची तयारी चालू आहे आमची. इथे बटाटे उकडून स्मॅश करून ठेवलेत.
आणि सेवच नाही.
इथे बनते आपली भाजी बटाट्याची आणि लवकरच बनणार आहेत आपले
मुंबई स्पेशल वडे, हे वटाट वडे.
बटाट वडे. आणि त्यात तुझं काय चालू आहे इथे सगळं पेपर वगैरे घेऊन?
माझी भेल पण भेल.
बापरे, निहू the chef आता आमचा बघा इथे भेळ बनवतो वाटतं सगळ्यांसाठी.
हा, सगळ्यांसाठी.
तर आता बघूया.
मस्त भेळ बनवतो.
हा हम्म
हो,
थांब, घेऊन देते.
आम्ही तर त्याची भेळ टेस्ट केलेली आहे, रक्षाबंधनला गेलो होतो तेव्हा ना. आता बघू बाकीचे पण सगळे टेस्ट करतील त्याची भेळ कशी येते.
आता बनणार एकदम
चांगली बनवा हा जरा.
भैया, अच्छा बनव.
चांगली,
हा,
ते नको, ह्याच्यात नको घेऊ.
एकदम.
इथे जोरदार तयारी चालू आहे
तेवढा लागेल तेवढाच टाक.
टाक पिहू थोडासा.
भेळ बनवायची. तुम्ही तो करते भैया लोक
थोडस ना.
बघ,
हा भैया, ठीक आहे, तू कर.
भैयाची
ठीक आहे, तू कर, चल तुझ्या अंदाजाने.
दे मला.
त्याच्यानंतर काय हवंय? ठीक आहे.
जल्दी जरा करो ना प्लीज.
अरे थोड़ा देर रुको मैडम जी, इतना तो इस स्टॉक को भैया भी नहीं देगा बना के है.
भैया नहीं देगा लेकिन वो जल्दी बना के देता है ना, इतनी भूख लगी है.
टच करत नाही.
थोड़ा.
भैया मसाला बिसाला बराबर डालना, नींबू बिंबू अच्छे से डालना.
वाह वाह. अब है मेन उस भैया की, ये देखो आयडिया.
हा, खूप झाली.
ए
हे कमी टाकायला होतं का मग चटणी?
नाही नाही, आपल्याला नाही जमायची, त्यांना बरोबर होईल.
नाही पण पोरं
जरा पावाबरोबर खातील ना.
झाली का? तर खूप हे करायला लागतं का शेक?
अरे कांदा किती टाकला?
आता अजून बटाटे उकडून तिचा तो ना तिथे असं वेळ बनवली म्हटलं मग गॅप असेसमेंट केली आम्ही जरा.
हो, आताच मॅगी खाऊन झाले, आता भेळ खायला रेडी झालेले आहेत. भेळ झाली तयार.
पहिले अर्धा आणि छोले आणि पुरी पण एवढं नाही की त्यांना देता येईल.
आजोबांना भेळ दे जा. तर निहूची ही मस्त भेळ, चटपटीत भेळ तयार झालेली आहे. तर या सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यायला या. निहूची भेळ कशी बनली आहे निहूची भेळ?
न्यू thank
मस्त झाले ना?
लवली.
ए आवडली हा निहू भेळ सगळ्यांना.
आम्ही रक्षाबंधनला गेलो तेव्हा पण आम्हाला बनवून दिलेली.
हे बघ कशी झाले, कशी झाले, मस्त झाले ना?